सप्टेंबर या दिवशीचे चंद्रग्रहण कोणत्या राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरेल? 18 सप्टेंबर 2024 रोजीचे चंद्रग्रहण काही राशींच्या व्यक्तींसाठी विशेष लाभदायक ठरेल. ज्योतिषशास्त्रानुसार या राशींमध्ये आर्थिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. त्या राशी पुढील प्रमाणे. नंबर 1, मिथुन. या राशीच्या 10व्या घरात चंद्रग्रहण होणार आहे, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि आर्थिक स्थैर्य येईल. व्यवसाय क्षेत्रात नवीन संधी आणि बढती मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि संपत्तीमध्ये वाढ होईल. नंबर 2, वृश्चिक. चंद्रग्रहण वृश्चिक राशीच्या 5व्या घरात होईल, त्यामुळे परदेशी प्रवासाच्या संधी उपलब्ध होतील. तुमच्या जीवनात नवीन उत्साह येईल आणि मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. करिअरच्या दृष्टीने तुम्हाला यश मिळेल आणि आरोग्याच्या बाबतीत सकारात्मक बदल दिसून येतील. नंबर 3, मीन. मीन राशीसाठी चंद्रग्रहण सकारात्मक प्रभाव देईल. तुम्हाला नव्या संधी मिळू शकतात आणि आर्थिक बाबतीत प्रगती होईल. तथापि सावध राहण्याची गरज आहे, कारण काही अडचणी येऊ शकतात. मात्र योग्य नियोजन केल्यास यशस्वी होण्याची संधी मोठी आहे. नंबर 4, तूळ. तूळ राशीसाठी हे ग्रहण परदेशी प्रवासाची संधी देऊ शकते. तुमचं सामाजिक स्थान आणि करिअरमध्ये वृद्धी होईल. परंतु बँकिंग क्षेत्रातील लोकांनी थोडी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे, कारण काही अडचणी येऊ शकतात. अन्य राशींसाठी तूळ, वृश्चिक, मीन आणि मिथुन या राशींना चंद्रग्रहणाचे सकारात्मक परिणाम दिसून येतील. अन्य राशींनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, कारण ग्रहणाचा प्रभाव नकारात्मक असू शकतो. या माहितीचा आधार ज्योतिषशास्त्र आहे आणि प्रत्येकाची व्यक्तिशः परिस्थिती वेगळी असू शकते. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.